नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. बुधवार दिनांक 26 नोव्हेंबरला आहे चंपाषष्ठी. या दिवशी मार्तंड भैरवांच्या षड्रास्त उत्सवाची सांगता होते. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरी मार्गशीर्ष प्रतिपदेला घटस्थापना केली जाते. तुम्ही जर घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरी देखील आपण चंपाषष्ठीला खंडोबा देवाचा तळी भंडारा करायचा आहे, कुळाचार करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंपाषष्ठी कशी साजरी करावी, खंडोबा देवाचा कुळाचार कसा करावा, तळी भंडारा कसा करावा, नैवेद्य कोणता दाखवावा, घटाचे विसर्जन कसे करावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा वध करण्यासाठी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवांचा अवतार घेतला. मणिचल पर्वतावर मोठे युद्ध झाले. या युद्धामध्ये मणी दैत्य शरण आला आणि मल्ल दैत्य ठार झाला. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी असे 6 दिवसांचे युद्ध झाल्यामुळे हे 6 दिवस खंडोबाचे नवरात्र असते. 5 दिवस उपवास करून तो 6व्या दिवशी सोडतात. षडरात्र उत्सवाच्या या 6 दिवसामध्ये देवपूजा केली जात नाही. चंपाषष्ठीला घटाचे विसर्जन केले जाते, कुळाचार केला जातो. 2025मध्ये चंपाषष्ठी ही बुधवार दिनांक 26 नोव्हेंबरला आहे. या दिवशी कुळाचार करून घटाचे विसर्जन केले जाते, तळी भंडारा केला जातो आणि उपवास सोडला जातो. चंपाषष्ठी दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घर अंगण स्वच्छ करायचं आहे, आंघोळ करून देवपूजा करून घ्यायची आहे. आपण 6 दिवस देवपूजा केलेली नसते तर आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे, त्यांना आंघोळ घालायची आहे, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. आपण अखंड दिवा लावलेला असतो, त्याशिवाय आणखीन एक दिवा आपण लावायचा आहे. एखादे तामण किंवा ताट घ्यावे, त्यामध्ये पाण्याने भरलेले कलश ठेवावा, त्या कलशाला हळदी कुंकू लावावे, त्या कलशामध्ये 1 रुपया आणि 1 सुपारी घालायची आहे. त्या कलशाला आपण विड्याचे पाणी लावून त्यावर एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये हळद ठेवायची आहे आणि त्याच तामणामध्ये आपण अक्षदा ठेवून त्यावर हळद घालायची आहे आणि त्यावर आपण खंडोबाचा टाक मूर्ती ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला फुले अर्पण करायची आहेत किंवा तुमच्याकडे टाक किंवा मूर्ती नसेल तर सुपारी तुम्ही वापरली तर देखील चालेल. तर अशा पद्धतीने तळी भंडारा करण्यासाठी तयारी करायची आहे. तळी भंडारा करण्यासाठी 5 मुले लागतात. तर 5 मुले मिळत नसतील, आपण घरातीलच स्त्री पुरुष मिळून 5 जण होऊन आपण हा तळी भंडारा करायचा आहे. जे तामण असते ते उचलायचे असते आणि येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करायचा असतो. तर घरातील स्त्री पुरुष असे मिळून आपण हा तळी भंडारा करू शकतो. स्त्रियांनी कपाळात हळदी कुंकू लावायचा आहे, डोक्यावर पदर घ्यायचा आहे, पुरुषांनी डोक्यावर टोपी घालायची आहे आणि हे तामण 3 वेळा उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट असा जयघोष करून हा तळी भंडारा करायचा आहे. तुमच्याकडे दिवटी बुदली असेल तर तीही प्रज्वलित करायची आहे आणि आपण बघा ही दिवटी आणि बुदली घेऊन जेजूच्या दिशेने 5 पावले चालायचे असतात.
दिवटी बुजली असेल तर ते घेऊन आपण जेजूर दिशेने 5 पावले चालायचे. जेजूरच्या दिशेला खोबरे आणि भंडारा उधळून जय जयकार करून घरी यायचं आहे. घराच्या बाहेर आपण 5 पावले चालली तरी देखील चालेल. कलश स्थापना केली असेल, धान्य पेरले असेल किंवा अखंड दिवा लावला असेल तर आपण आपल्या घरातील दिवटी पेटवायची आहे आणि या दिवटीने घटाला ओवाळायचे आहे. जर तुमच्या घरी दिवटी नसेल तर शुद्ध तुपाचा दिवा जो तुम्ही लावला आहे त्या दिव्याने आपण घटाला ओवाळायचा आहे. चंपाषष्ठीला खास असा नैवेद्य केला जातो. जोंधळा शिजवला जातो आणि त्यामध्ये दही आणि मीठ घातले जाते. याला ठोंबरा असे म्हणतात. त्याचबरोबर कणकेचा रोगडा, वांग्याचे भरीत आणि नवीन पातीचा कांदा हे विशेष पदार्थ यामध्ये नैवेद्यासाठी ठेवले जातात. त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्यही केला जातो. तर आपण या दिवशी 14 पुरणाचे दिवेही बनवायचे आहेत आणि या दिव्याने देखील आपण या घटाला ओवाळायचं आहे. आपण जो काही नैवेद्य बनवला आहे तो आपल्या आसपास असणाऱ्या गाय, कुत्रा, घोडा यांना तो नैवेद्य द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घटाचे विसर्जन करायचे आहे. आपल्या देवघरातील खंडोबाचा टाक, मूर्ती, घट, कलश किंवा अखंड दिवा असेल, धान्य पेरले असेल तर त्या सर्वांवर हळद कुंकू टाकायचे, अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपण घट हलवायचा आहे. घट हलवताना मंत्र म्हणायचा आहे. यांतु देवगणा सर्व पूजा मादाय पार्थिवम इष्टकाम सिद्ध्यर्थ पुनरागमनायच. हा मंत्र म्हणून घट उत्तरेला थोडा हलवायचा आहे, म्हणजे आपला घट विधिपूर्वक विसर्जित होईल. प्रत्येकजण आपल्या कुळाचाराप्रमाणे तळी भंडाऱ्याचा कार्यक्रम हा दुपारी किंवा सायंकाळी करतात. तळी भंडारा करून आरती करून नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपण खंडोबाचा टाक आपल्या देवघरामध्ये पूजायचा आहे. याप्रमाणे आपण खंडोबाचा कुळाचार करायचा आहे. जो अखंड दिवा लावला आहे तो विजवायचा नाही, तो तसा शांत होऊ द्यायचा आहे. चंपाषष्ठी दिवशी काही अडचण असेल, तळी भंडारा करणे शक्य झाले नाही तर आपण एखाद्या रविवारी म्हणजे चंपाषष्ठी झाल्यानंतर जो रविवारी येईल त्यावेळी तुम्ही तळी भंडारा करून कुळाचार करू शकता, नैवेद्य दाखवू शकता. तर अशा पद्धतीने आपण चंपाषष्ठी साजरी करायची आहे आणि खंडोबा देवाचा कुळाचार करायचा आहे.